Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कबनुरात वाहतुकाची कोंडी, वाहनांच्या लांबच लांब रांगा. कबनूर येथील मुख्य चौकात इचलकरंजी कोल्हापूर रस्त्यावर वाहतूक कोंडी नित्याची बाब बनलेली आहे. त्यामुळे वाहतूक ठप्प होण्याची समस्या दररोज भेडसावत असल्याने नागरिक तसेच वाहनधारकातून संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान बुधवार पाईपलाईन टाकून बुजवलेल्या चरीत ट्रॅक्टर अडकला, त्यामुळे बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती. परिणामी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. कबनुरात चौकात वाहतूक कोंडी नित्याची भाग बनला आहे. त्यात जलजीवनाचे काम करणाऱ्या ठेकेदाराने येथे पाईपलाईनसाठी काढलेले चर बुजवली होती, पण त्या चरीवरून ट्रॅक्टर जाताना ट्रॅक्टरचे चाक अडकले, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. हा रहदारीचा रस्ता असल्याने इचलकरंजी कोल्हापूर रस्त्यावर व साखर कारखाना रस्त्यावर वाहनाच्या खूप लांबच लांब रांगा लागल्या. बुधवारी दिवसभर थोड्या थोड्या वेगळ्या अंतराने वाहतूक कोंडी होत होती. आमदार राहुल आवाडे यांनी संबंधितांना वाहतूक कोंडी होऊ नये या संदर्भात सूचना दिल्या. वाहतूक पोलीस वाहतुकीची कोंडी होऊ नये याची दक्षता घेत होते. वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा.
Audio Jungle.
ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.